पाहुयात पुढील बातमी. ज्येष्ठ गांधीवादी कार्यकर्ते बापू शेठ यांच्या वतीने सांगलीमध्ये शांती मार्च काढण्यात आला. गांधीजींच्या पुतळ्यासमोर एक दिवसाचा उपवास सप्ताहही साजरा करण्यात आला. महात्मा गांधी यांचे विचार आणि कार्य देशाला कळावे आणि गांधीजींनी अहिंसेचा प्रचार केला, अशा गांधींचा हिंसेने शेवट झाला ही लाजिरवाणी गोष्ट आहे. यासाठी आज ज्येष्ठ गांधीवादी कार्यकर्ते बापू शेठ यांच्या वतीने सांगलीमध्ये शांती मार्च काढण्यात आला आणि गांधीजींच्या पुतळ्यासमोर एक दिवसाचा उपवास सप्ताह करण्यात आला. यामध्ये मुलामुलींनीही मोठ्या प्रमाणात सहभाग घेतला होता. राष्ट्रपिता महात्मा गांधी स्मृतिदिनानिमित्त ज्येष्ठ गांधीवादी कार्यकर्ते बापू शेठ यांनी महात्मा गांधी यांचे विचार आणि कार्य देशाला कळावे आणि गांधीजींनी अहिंसेचा प्रचार केला, अशा गांधींचा हिंसेने शेवट झाला ही लाजिरवाणी गोष्ट आहे. यासाठी गांधी यात्रा म्हणून शांती मार्च आणि एक दिवसाचा उपवास सप्ताह केला आहे. याआधी त्यांनी सातारा, रत्नागिरी या ठिकाणीही उपवास सप्ताह केला आहे.
30 जानेवारीपासून ते पुढचे 7 दिवस 5 फेब्रुवारीपर्यंत 7 ठिकाणी जाऊन गांधी हत्येचे प्रायश्चित्त म्हणून उपवास आणि विश्वशांतीसाठी प्रार्थना करण्यात येते. 30 जानेवारी रोजी रत्नागिरी येथे, 31 जानेवारी रोजी देवरुख येथे, 1 फेब्रुवारीला म्हणजे काल सातारा येथे आणि आज 2 फेब्रुवारी रोजी सांगली येथे हा कार्यक्रम ठेवला आहे.
आत्मसमीक्षा सप्ताह म्हणून, आत्मप्रायश्चित्त सप्ताह म्हणून साजरा करतो आणि गांधींच्या विचारांना आजच्या काळामध्ये पण आवश्यक असलेल्या या विचारांना पुढे घेऊन जाण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही यामध्ये सहभागी होतो.
SBN मराठीसाठी सुजित तोडके, सांगली.